बदलापूर येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ आज छत्रपती संभाजीनगर शहरातील कॅनॉट परिसरात युवा सेनेच्या वतीने शांतता रॅली काढण्यात आली होती. यावेळी मोठ्या संख्येने युवा सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
युवा सेनेच्या वतीनं आज शांतता रॅली काढण्यात आलेली आहे, काय कारण होतं?
महाराष्ट्रामध्ये वारंवार बलात्काराच्या घटना, महिलांवरच्या अत्याचाराच्या घटना या घडत आहेत. त्याच याच्यामध्ये आत्ता बदलापूरमध्ये, अकोल्यामध्ये अशा घटना तीव्र पद्धतीने घडल्या, ज्यांनी ज्याचं सरकारने अतिशय संवेदनशीलपणे त्याच्यावर कार्य कार्यवाही केली पाहिजे होती. अशी कार्यवाही करताना दिसत नाही. सरकार निष्कामी ठरलेलं आहे. या सरकारच्या विरोधात आम्ही जेव्हापासून घटना आली तेव्हापासून आंदोलन करतोय. बदलापूरच्या स्थानिक नागरिकांनी इथं रस्त्यावर उतरून आंदोलन केले. त्यांना प- पक्षाचं वातावरण, राजकीय वातावरण वळण देऊन सरकारने त्याचा लाठीचार्ज केला. तिथे आम्ही इथे शांततेच्या मार्गाने आंदोलन करतोय. वेळ आले तर जास्तीत जास्त तीव्र शब्दामध्ये व तीव्र आंदोलन, या आंदोलनाचं स्वरूप तीव्र पद्धतीने होईल.
युवा सेनेच्या वतीनं सरकारला तुमचा काय इशारा आहे?
तेच सांगतोय मी, आम्ही आता शांततेत आंदोलन करत आहोत. जर लवकरात लवकर कार्यवाही सरकारने जर केली नाही तर याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील.
नमस्कार, मी ॲडव्होकेट उषा नंदकुमार पवार, युवा सेना सहसचिव, महाराष्ट्र राज्य. आज या ठिकाणी आपण पाहतोय की देशामध्ये असेल, आपल्या महाराष्ट्रामध्ये असेल की युवती ज्या आहेत, महिला सुरक्षित नाही आहेत. आज सरकार काय म्हणतंय की महिला भगिनी सुरक्षित आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये महिलांना आज पंधराशे रुपये प्रमाणे महिलांना सक्षम करण्यासाठी हे शासन पंधराशे रुपये देत आहे. तर आज खरंच महिलांना या पंधराशे रुपयाची गरज नसून एक शस्त्राची गरज आहे. आज महिला म्हणजे महिलांच्या बाबतीतले जे कायदे आहेत ते कडक होणं अत्यंत गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या महाराष्ट्राला या देशाला सॉरी या देशाला संविधान दिलं, परंतु या संविधानाची खरंच अंमलबजावणी होते का हे आज आपण प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहतो आहोत. आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी शक्ती विधेयक आणण्याचा प्रस्ताव जो मांडला होता, खरंच आज या शक्ती शक्ती कायद्याची या महाराष्ट्राला खरंच गरज आहे. म्हणून त्या संदर्भातल्या जी स्वाक्षरी मोहीम आहे ते आमच्या युवा सेनेच्या वतीनं आम्ही महाराष्ट्रभर राबवतच आहोत. परंतु मला असं वाटतं की या शासनाने या महिलांना, युवतींना या पंधराशे रुपयाच्या स्कीम प्रमाणे योजना न राबवता महिलांना एक शस्त्र देण्याची गरज आहे. आज आपण बघितलो की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे एका रात्रीत बदलले गेले गेले होते. मग त्यांना या ज्या घटना महाराष्ट्रामध्ये वारंवार घडत आहेत तर अशा घटना रोखण्यासाठी एक दिवसामध्ये फाशीची शिक्षेची तरतूद हे शासन का करत नाही? तर अशा तरतुदीची सुद्धा महाराष्ट्रात अंमलबजावणी होणं अत्यंत गरजेचं आहे. आज दुसऱ्या राज्यांमध्ये आपण बघत आहोत तर या या कायद्याची तातडीने अंमलबजावणी केली आहे, परंतु हे आपलं महाराष्ट्र सरकार जे आहे आता आताच जे गद्दार सरकार आम्ही नेहमी म्हणत आलेलो आहोत, तर हे गद्दार सरकार या युवतींच्या बाजूने किंवा या महिलांच्या बाजूने का उभं राहत नाही? तर त्यांनी या म्हणजे या गोष्टींची तात्काळ दखल घेणं अत्यंत गरजेचं आहे. महिलांच्यासाठीचे कायदे त्यांनी बनवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि या ठिकाणी आज आम्ही अ, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आम्ही अ, एक छोटंसं आंदोलन केलं आहे. या सरकारचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त केलेला आहे. म्हणून आमचं अ, एक मागणी आहे की अ, या देशाचे गृहमंत्री, एक पालकमंत्री म्हणून त्यांनी या, या घटनेची तात्काळ अ, दखल घेऊन त्यांना जर हे गृहमंत्रीपद अ, स्वीकार म्हणजे नाही का अ, त्या पदाचा जर मान सन्मान राखता येत नसेल तर त्यांनी तात्काळ राजीनामा देऊन या गोष्टीतून अ, बेदखल व्हायला पाहिजे, परंतु ते तसं करताना दिसत नाहीयेत. अ, म्हणून आम्ही या शासनाचा या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो.
आजचा जो मूकमोर्चा होता हा अ, शा- शासनाविरुद्धचा होता आणि तुम्ही सध्या पाहताय बदलापूर असेल, कोलकाता असेल, तसेच इतर अ, त्याच्यानंतर लातूरमध्ये असेल, उदगीरमध्ये असेल, अशा दुर्घटना सतत सतत घडत आहेत आणि आपल्या कानावर तर कमी येत आहेत, अशा प्रत्येक ठिकाणी दुर्घटना घडत आहेत आणि याचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे. त्यामुळे सरकारने याच्यामध्ये कडक कायदा केला पाहिजे. त्यामुळे शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्फत आपण हा आदित्य साहेबांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रभर मूकमोर्चे तसेच सेल्फ डिफेन्सचे महिलांसाठीचे आपण सेल्फ डिफेन्सचे क्लासेस घेतोय, गुड टच बॅड टचचे आपण त्यांना प्रशिक्षण देतोय, मार्गदर्शन करतोय. पण ही इथपर्यंतच नाही चालणार, तर आपल्याला याच्यावर कडक कायदा केला पाहिजे आणि सरकारला लवकरच याची जाग आली पाहिजे. म्हणून आज हा आपल्या इथे छत्रपती संभाजीनगर येथे हा मोर्चा आयोजित केलेला होता. मी मनीषा वाघमारे, युवा सेनेची उपसचिव.